आत असेल नाही तर बाहेर असेल. आता आम्ही धराधरी ठोकाठोकीपर्यंत गेलेलो आहे. तसं काही बातम्या मी काही वर्षापूर्वी वाचल्या की शिक्षकांच्या सुद्धा पतसंस्थेच्या मीटिंगमध्ये खुर्च्या फेकाफेकी झालेली आहे. त्या मानाने माझे आंबेगाव तालुक्यातले शिक्षक सगळे गुणवान शिक्षक आहेत आणि त्यामुळं ते सगळे अतिशय चांगल्या पद्धतीने समजदारीनं मॅनेजमेंटला मदत करायचं काम करतात. बोललं तर शिक्षणावर बोलावं लागेल. शिक्षणावर बोलण्याचा आजचा हा प्रसंग नाही, पण जाता जाता मला एवढंच या ठिकाणी सांगितलं पाहिजे, आजकाल शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहेत आणि हे बदल होत असताना जी नवीन एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे त्या नवीन एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत अगदी पहिलीच्या वर्गातल्या मुलापासून सी बी एस ईचा अभ्यासक्रम हा लागू करण्याचा निर्णय केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने घेतलेला आहे. बाकीच्या क्षेत्रामध्ये जशी स्पर्धा वाढते तशी शिक्षणाच्या क्षेत्रात सुद्धा स्पर्धा वाढते. आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी लोक, खाजगी संस्था, उद्योगपती शैक्षणिक संस्था काढतायत आणि त्या संस्थांच्या माध्यमातून आज अधिक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, या सगळ्या वाढणाऱ्या स्पर्धेमध्ये स्पर्धा करायची असेल, टिकायचं असेल तर आपल्याला आपला दर्जा अधिक उंचवावा लागेल. त्याचं कारण असं आहे की आता आपण अलीकडच्या काळामध्ये बघतो की जिल्हा परिषदमधल्या शाळांचा पट हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. हायस्कूलची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि ज्या वेळेला पट कमी होतो त्यावेळेला शिक्षक अतिरिक्त बनतात आणि अतिरिक्त शिक्षक झाल्याच्या नंतर त्यांना बदलून दुसरीकडे जाण्याची वेळ येते किंवा तात्पुरत्या स्वरूपावर असतील तर त्यांना नोकरी गमावण्याची वेळ त्या ठिकाणी येते. आणि म्हणून जे गणेश शिंदेंनी सांगितलं की शिक्षक आणि पालक यांचा जो संबंध आहे किंवा शिक्षक आणि विद्यार्थी यांचा जो संबंध आहे, हा संबंध नेमका इथंच आहे. आता आपल्याला इंग्रजी माध्यमाच्या संदर्भात एक वेगळी चर्चा आहे. आता मध्येच पहिलीपासून हिंदी शिकवायचं का नाही शिकवायचं याच्यावर मोठा गदारोळ महाराष्ट्रामध्ये चालू आहे. पण मातृभाषेत घेतलेलं शिक्षण हे विद्यार्थ्याला त्याचं आकलन करण्याच्या, त्या विषयाचं आकलन करण्याच्या दृष्टिकोनातून अधिक महत्त्वाचं राहतं. आणि ज्याच्या कुटुंबामध्ये, आपल्यातल्याही काही कुटुंबामध्ये आपली मुलं जरी आपण मराठी शाळेत शिकवत असाल तरी आपली सुद्धा मुलं इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी शिकत असतील. त्यामुळं जिथं विद्यार्थ्यांना घरामध्ये सपोर्ट आहे तो सपोर्ट त्याची आकलन शक्ती, त्याची बुद्धिमत्ता, त्याचं ज्ञान या सगळ्या गोष्टी वाढवण्याच्यासाठी उपयोगी पडते आणि त्याचा फायदा विद्यार्थ्यांना सुद्धा आणि आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी होत असतो. सोशल मीडियावर आता इतकी चांगली चांगली व्याख्यानं, इतक्या चांगल्या चांगल्या जगातल्या गोष्टी, नाविन्यपूर्ण गोष्टी या यायला लागलेल्या आहेत, उपलब्ध व्हायला लागलेल्या आहेत आणि त्याचा फायदा पालकही घेतात, विद्यार्थी घेतात आणि शिक्षक सुद्धा त्या ठिकाणी घेतात. पण आणखीन काही वर्षांनी एक वेगळी परिस्थिती तयार होणार आहे आणि त्याचं कारण ए I, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता. आता ही कृत्रिम बुद्धिमत्ता जी आहे, या यायला जर आपण जर त्या, त्या ठिकाणी विचारलं आपल्या मोबाईलमध्ये की मला आता शिक्षकांच्या मेळाव्यामध्ये भाषण करायचं आहे, मला काही माहिती द्या, तर माझं अख्खं भाषणच छापून येत आहे. आणि नुसतं राजकारणी लोकांच्या पुरतं नाही, तुम्ही कुठल्याही एखाद्या पौराणिक ऐतिहासिक ऐतिहासिक राजाच्या बद्दल विचारा, राणीच्या बद्दल विचारा, सायंटिस्टच्या बद्दल विचारा, व्यापाराच्या बद्दल विचारा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आता ए आय जर देणार असेल, त्याचे जसे फायदे आहेत तसे तोटे पण आहेत. ए आयच्या माध्यमातून कोणाचा तरी फोटो कोणाला तरी चिटकून त्याला आयुष्यामध्ये बर्बाद करण्याचं काम सुद्धा हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स करू शकतं आणि त्यामुळं त्याचा सुद्धा वापर हा अतिशय काळजीपूर्वक काटेकोरपणानं केला पाहिजे. नाहीतर मग आजकाल आपण सगळेच त्या मोबाईलमध्ये इतके गुंतलेले असतो की त्याचे परिणाम माहीत करून न घेता या सगळ्या गोष्टी होतात. आणि अशाही परिस्थितीमध्ये आज तुमचे शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. मग संच मान्यतेचा प्रश्न असेल, बदल्यांचा प्रश्न असेल, बाकीचे पेसा क्षेत्रातल्या शिक्षकांचा प्रश्न असेल, हे असे अनेक प्रश्न आहेत आणि ज्याच्यामधून अनेक वेळेला कौटुंबिक स्वास्थ्य, जर आज आमच्या एखाद्या भगिनीला पंचवीस ते आणि तीस किलोमीटर जर लांब रोज जायला लागलं तर ती भगिनी किंवा ती शिक्षिका त्या ठिकाणी हा ताण सहन करू शकत नाही. मग पश्चिम भागातली असो नाही तर पूर्व भागातली असो, मी नुसतं आंबेगाव तालुक्यापुरतं बोलत नाही, मी महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये हे बोलतोय. आणि या गोष्टी आपण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजेत, याच्यातून मार्ग काढला पाहिजे. संघटना तुम्ही आम्हाला ज्या वेळेला या अशा प्रकारच्या किंवा शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला ज्या वेळेला बोलवता त्यावेळेला कार्यक्रमाच्या आधी नक्की तुमचे काय प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत याच्या संदर्भामध्ये एक निवेदन तयार करून त्याच्या संदर्भामध्ये वेळ घेऊन एक चर्चा करून तुम्हाला काय अपेक्षित आहे की जे तालुका लेवलच्या शिक्षणाच्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे, जिल्हा लेवलच्या शिक्षणाच्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे, राज्याने केलं पाहिजे, सरकारने केलं पाहिजे, केंद्र सरकारने केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आता जिल्हा परिषदने आम्ही डी पी डी सीमध्ये माननीय अजितदादांनी एक कार्यक्रम काढलेला आहे की त्याच्यामध्ये स्मार्ट शाळा आणि स्मार्ट शाळांच्यासाठी आपल्या तालुक्यातल्या सुद्धा काही शाळांची निवड झालेली आहे, त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. प्राईम मिनिस्टरच्या योजनेमधून सुद्धा दोन शाळांची आपल्या तालुक्यातून निवड झालेली आहे आणि त्या दोन शाळा सुद्धा उद्या केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांना देखील एक प्रकारचा सपोर्ट त्या ठिकाणी केला जाईल.